शिवसेनेचे आपले जे फिल्म असतात त्याचा कदाचित पहिला ऍक्टर मी असेल त्यावेळेस माझे आजोबा मला नेहमी सांगायचे की आदित्य मी जेवढा पुढे गेलोय त्याच्या कमीत कमी दोन पावलं पुढे तू गेला पाहिजेस म्हणून मग त्याला तुम्ही नेपोटिझम बोला बोला घराणेशाही बोला पण ते उतरत असत आणखी एक खूप महत्वाची व्यक्ती आपल्या सोबत आहे ते म्हणजे शिवसेना नेते तरुण आणि तडपदार असं नेतृत्व जे आपल्या सगळ्यांना मायती आहे युवा सेना प्रमुख माननीय आमदार श्री आदित्य ठाकरे यांच्या सोबत मी आता इथे येण्याची विनंती करते शिवसेना विधिमंडळ गट नेते शिवडी विधानसभाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री अजय चौधरी साहेब खूप मोठी मोठी मी ही नावं घेतलेली असली तरी पण हे एक प्रकारे कुटुंब आहे आणि यांच्या शुभेच्छा <laughs> पण मला वाटतं दोन शब्दात तरी तुम्ही आजच्या या मोठ्या सुरुवातीला शुभेच्छा द्याव्यात धन्यवाद आज योगायोग असा आहे की इथून मी पुढे जात असताना फरंत अजयजींचा तेवढाच फोन आला आणि गंमत बघा अशी आहे की आज सकाळपासून आम्ही बोलत आहोत आणि सहसा गटनेते हे व्हीप पण जाहीर करू शकतात जारी करू शकतात तो आम्हाला अजून मिळालेला नाही आमदारांना व्हीप दिलं जातं पण आज इथून चाललं असताना मला फोन आला की आज लॉन्च आहे येऊ शकता का एक टर्न मिस झाला असता तर आम्ही पुढे गेलो असतो आणि पुढचा रोड म्हणजे आमचा कल्यानगरचा रोड मधुसूदन कालेलकर मार्गच आहे म्हणून लहानपणापासून आम्ही पाहत आलेलो आहे पण अर्थात इथे आल्यानंतर खूपच आनंदाची गोष्ट आहे मी शुभेच्छा द्यायला तर आलोच आहे पण मला वाटतं एक आज मोठा क्षण आहे मोठं एक काम तुम्ही हाती घेत आहात असं म्हटलं जातं की साधारणपणे एका परिवारातून आल्यानंतर जसं आपण आता सांगत होतं की कलेची गुण उतरत असतात काही ना काही गुण येतात गुण येतात काही अवगुण येतात हे सगळं असतं मग त्याला तुम्ही नेपोटिझम बोला डायनिस्ती बोला घराणीशाही बोला पण ते उतरत असतं आणि त्या गुणाचं आपण काय करतो त्या जेनेटिक्सचं आपण काय करतो जे आपल्याला घरात वातावरण असतं त्याचं आपण काय करतो हे फार महत्त्वाचं असतं ऑफकोर्स अनेक लोक वेगळे आपले मार्ग निवडत असतात काही काही लोक जे घराण्यात चालू असतं घरात चालू असतं त्याच्यापासून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतात आणि काही काही लोक त्या गोष्टीचा अभिमान बाळगतात की आपल्या आजोबांनी असेल आपल्या वडिलांनी असेल आपल्या कोणीतरी घरात काहीतरी मोठं काम केलं आहे आणि तेच नाव तोच वारसा पुढे नेण्याचं आणि ते नेत अस नेत असताना खांद्यात कुठे प्रेशर न घेता ते आनंदाने करणं मला वाटतं फार मोठी गोष्ट आहे पण आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे माझी मला वाटतं पहिली ओळख ह्या सगळ्या तुमच्या फिल्मच्या ह्याच्यातली नवज्योत बरोबर होती कारण शिवसेनेचे आपले जे फिल्म्स असतात त्याचा कदाचित पहिला ॲक्टर मी असेल त्यावेळी तर काही स्टॉक शॉट्स असतील देखील पण मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते आणि जसे हे हिट्स आत्तापर्यंत आपण ह्या एमध्ये पाहिले लवकरात लवकर असेच आणि तुम्हाला एक सांगतो कदाचित हे बोलणं चुकीचं ठरणारही नाही कारण माझे आजोबा मला नेहमी सांगायचे की आदित्य मी जेवढा पुढे गेलो आहे त्याच्या कमीत कमी दोन पावलं पुढे तू गेला पाहिजेस म्हणून मी तुम्हाला ह्याच शुभेच्छा देतो की त्यांचं जेवढं नाव झालं आहे त्याच्यापेक्षा दोन पटीने तुम्ही तरी पुढे गेला पाहिजेत आणि तुम्ही जाल ही मला खात्री धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र गांधी महाराष्ट्र